श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे नामस्मरण कसं करायचं, त्याचबरोबर त्याचे फायदे काय काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळे स्वामी भक्ता, व्हिडिओ कुठेही स्किप करू नको आणि स्वामींचा भक्त असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ टाईप कर, कारण की आपण जेव्हा जेव्हा स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा आपल्यावर स्वामींची कृपा नक्कीच राहते. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ ऐसा क्षणाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात, तेने स्वार्थ पापी जेही. श्री स्वामी चरित्र सारामृतातील ही खूप महत्वाची अशी एक ओवी आहे. ही ओवी जर तू स्वामी भक्ता मनापासून बोलत राहिलास ना, तर जे तुला हवं आहे ना ते भेटणार आहे. स्वामी सगळं आपल्या भक्तांचं ऐकत असतात, फक्त पाहत असतात ती भक्ताची श्रद्धा. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. या ओवीचा काय अर्थ आहे, तर स्वामी नामाचा जप केल्यावर चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, कर्म आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. हे जे आपलं जन्ममृत्यूचं चक्र आहे ना, त्यातून माणसाची सुटका होते. आणि आपल्याला देखील मोक्ष प्राप्ती हवी असेल तर सतत सतत स्वामींचं नामस्मरण करत राहावं, किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानला आहे, तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्याचे तुम्ही सतत नामस्मरण करत राहा. स्वामी देखील स्वतः नामस्मरण करा असा उपदेश देतात. आपल्या हातून जे पाप झाले आहेत, या जन्मी असो मागील जन्मी असो, वाईट भोग जर भोगायचे नसतील ना, तर आपल्या देवाचे नामस्मरण नेहमी करत जा. आपले स्वामी महाराज देखील भगवान शंकराचे सतत नामस्मरण करत असत. नामस्मरण हीच एक अशी सर्वात साधी सोपी उपासना आहे. नामस्मरण करताना आपल्याला कोणत्याच म्हणजे कोणत्याच गोष्टीची आवश्यकता भासत नाही. ना तुम्हाला आसन लागणार आहे, ना तुम्हाला कोणता फोटो लागणार आहे, ना कुठेही तुम्ही शेतात असो कुठेही असो तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला नामस्मरण करण्यासाठी लागतं तर काय, फक्त एकाग्र मन आणि स्वामींवर भक्ती. तुम्ही किती श्रद्धेने आपल्या गुरुचे नामस्मरण करताना हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं मन विचलित होत असेल, म्हणजे आता तुम्ही म्हणताय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा तुम्ही जप करताय, पण तुमचं कॉन्सन्ट्रेशन त्या जपाकडे नाहीये, तुमचं माइंड सारखं इकडे तिकडे कन्व्हर्ट होत असेल तर याला काहीच अर्थ होत नाही. त्याच्यामुळे नामस्मरणाला बसण्यापूर्वी ना नेहमी एकदा डोळे बंद करून स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती नजरेपुढे आणा आणि बघा, एकदा का आपल्याला स्वामी दिसले की त्यांचा चेहरा नजरेपुढे ठेवा आणि 5 ते 10 मिनिट मिनिमम स्वामींचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण करण्यासाठी कशाचंही बंधन नाही आहे, फक्त हवी ती मनापासून श्रद्धा आणि विश्वास. नामस्मरणासाठी पाळी, विटाळ, सुतक या गोष्टीचे देखील बंधन नाही. ज्याला लिहिता वाचता येत नाही तो देखील सतत स्वामीचं नामस्मरण करू शकतो. आपण जर सतत स्वामींचं नामस्मरण करत राहिलो ना, तर स्वामींचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी राहतो. स्वामींच्या नामजपाने आपल्या अवतीभोवती स्वामींचं संरक्षण कवच निर्माण होतं. घरातील ताणतणाव कमी होतात, भविष्यात येणारी संकटं दूर होतात. जरी कोणती संकट आलं तरी त्यातून स्वामी बाहेर काढतात. याचा मार्ग देखील स्वामी स्वतः बाहेर आपल्याला निघण्यासाठी दाखवतात. जेवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे ना, तेवढी कशातच नाही. स्वामींच्या नामस्मरणाने आपली आध्यात्मिक तशीच शैक्षणिक प्रगती देखील होते. एखादे काम जर आपण हाती घेतलं आणि त्या कामात यश मिळालं तर आपल्याला किती आनंद होतो, किती शांती लाभते, मन शांत होतं. त्याच्यामुळे ते काम जर आपल्याला पार पाडायचं असेल, त्यात आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. तुम्ही त्या कामासाठी बाहेर जरी गेला असाल कुठे तरी बाहेर बसून तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहा. बघा, ते काम तुमचं नक्कीच यशस्वीरित्या पार पडेल. त्याचबरोबर शिक्षणात येणारे अडथळे म्हणजे कोणतीही छोटे छोटी गोष्ट सुद्धा स्वामींच्या नामस्मरणाने पार पडते. आणि श्री स्वामी समर्थ यांच्या श्री स्वामी चरित्र सारामृतात देखील सांगितलं आहे की बाळप्पा महाराज यांनी सतत स्वामींचं नामस्मरण केलं होतं. त्यांनी जवळजवळ 1.25 लाख श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप केला होता. त्यामुळे त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडली होती. आणि त्याचमुळे स्वामींचे सतत नामस्मरण केले तर कोणत्याही प्रकारची विषबाधा होत नाही. घरात जर कोणी व्यसनी माणूस असेल तर स्वामींच्या नामस्मरणाने त्या माणसाचे व्यसन देखील दूर होते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की स्वामींचं नामस्मरण करत राहा. आणि तुम्हाला झोप येत नसेल तर स्वामींचं नामस्मरण करत झोपलात तर तुम्हाला स्वामीच्या कृपेने शांत तणावापासून दूर होऊन झोप येईल.